नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठी मध्ये आपलं स्वागत अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील नाल नागलवाडी येथील भयान परिस्थिती रविवारी दिनांक एकतीस रोजी समोर आली आहे या गावात कुठल्याच समाजासाठी अंत्यविधी करण्यासाठी स्मशानभूमी नसल्यानं भर मुसळधार पावसात एका महिला भगिनीचा आज अंत्यविधी करण्यात आला डोक्यावर ताडपत्री धरून गावकऱ्यांनी अंत्यविधी केलाय चक्क मेल्यानंतरही त्या प्रेताला सोसाव्या लागल्या मरण यातना आज नागलवाडी या ठिकाणी एका महिला भगिनीचा अंत्यविधी करते समय गावामध्ये स्मशानभूमीची व्यवस्था नसल्यामुळे व पडत असल्या मुसळधार पावसामुळे मृतदेहाचीच अवहेलना झाल्याची पाहायला मिळाली आहे लोकांनी भर पावसात ताडपत्री धरून मृतदेहाचा अंत्यविधी केलाय यामध्ये नागरिकांची देखील प्रचंड हाल झालेत नागलवाडी या गावामध्ये एकोणीसशे बहात्तर पासून कोणत्याही समाजाला स्मशानभूमीची व्यवस्था नसून याकडे कोणताही प्रतिनिधी तसेच प्रशासन लक्ष देत नाही ही अत्यंत खेदाची व दुर्दैवी बाब आहे या बाबतीत गावा गावकऱ्यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून देखील हा प्रश्न मार्गी लागत नाही त्यामुळे लोकांच्या जिवंतपणे हाल व मेल्यानंतरही हाल अशी भावना लोकांमध्ये व्यक्त करण्यात आली आहे नागलवाडी हे गाव अहिल्यानगर जिल्ह्यातलं सगळ्यात शेवटचं तसेच मागास गाव असून विकासाच्या बाबतीमध्ये लोकप्रतिनिधींमध्ये उदासीनता आहे गावातील स्मशानभूमीचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा वा अन्यथा गावकऱ्यांकडून तीव्र आंदोलनाचा इशारा गावातील नागरिकांनी दिला आहे आज नागलोडी तालुका शाळगाव जिल्हा अहिलनगर या ठिकाणी आज एक अशी घटना घडली की आमच्या गावामध्ये स्मशानभूमी नसल्यामुळे आज मुसळधार पाऊस आला आणि मृत व्यक्ती इथं आम्ही आणल्यानंतर खूप पाऊस आल्यानंतर ना खूप गावकऱ्यांचे आणि मृत व्यक्तीचे खूप हाल झाली तर आम्हाला एक शासनाला एक विनंती आहे आमच्या गावामध्ये स्मशानभूमी तुम्ही द्यावी आम्ही आमच्या गा, गाव गावकऱ्यांनी पाठपुरावा केलेला आहे पण त्याला कोणी दखल देत नाही त्यानंतर आम्ही आम्हाला ना स्मशानभूमी द्या नाही दिली तर आम्ही शावगाव तहसीलदार यांचे या ठिकाणी जाऊन आम्ही तीव्र आंदोलन करू अशी तुम्हाला विनंती आहे प्रशासनाला आज नागलवडी तालुका शावगाव जिल्हा आयला या ठिकाणी एक महिलांचा दुपारी अंत्यविधीसाठी भया अचानक भयंकर पाऊस आला आणि त्या पावसामुळे मशानभूमी नसल्यामुळे नागलवडीमध्ये ते गेटबोर्डी भिजली आणि आलेल्या माणसाचे भयंकर हाल झाले आम्ही ताडपत्री ता, घेऊन डोक्यावरती ते अंत्यविधी केली तरी शासनाने याची लवकरात लवकर, लवकर या मशानभूमी व्हावी याची दखल घ्यावे ही शासनाला कळकळीची विनंती करतो मी आज नागलवाडी तालुका शेवगाव जिल्हा आहे आहिल्यानगर नागलवाडी या गावातून माझी चेअरमन बोलत आहे आमच्या गावामध्ये आज तागायत मशामभूमी कोणत्याही खासदार आमदारांनी कि किंवा सरकारने कोणतीच दिली नाही आमच्या गावामध्ये आज मुसळधार पाऊस पडत असताना आमच्या गावात एक अकस्मात गात, घा घटना घडलेली आहे तरी त्याला हे करण्या चितीला आग्नी देण्यासाठी अशी परिस्थिती निर्माण झाली की गावाला तिथं ते प्रेस सोडून गावात पळत यावं लागलं माणसाला इतका पाऊस आला प्रेताच्या ते सामानसुद्धा वाहून जाण्याची परिस्थिती होती इतका पाऊस आला तरी सर्व शासनाने याची दखल घ्यावी नाही तर आम्ही मान्य तहसीलदार यांच्यासमोर आमरण उपोषण करणार आहोत तरी सर सर्व सरकारी आमदार खासदार एक जगाने त्याची दखल घेण्यात यावी ही नम्र विनंती प्रतिनिधी इसाक शेख डी एन ए मराठी शेवगाव